गणपतीत कोकणात जाऊक वया असं म्हणत कोकणातील चाकरमानी कसाही प्रवास करून कोकण गाठतातच. त्यासाठी तासनतास प्रवासात खोळंबूनही राहतात. मात्र यावेळी चाकरमान्यांचा हा प्रवास सुखकर होणार आहे, कारण आता चाकरमान्यांना कोकणात स्वतःच्या कारनं जाता येणार आहे, तेही कार न चालवता, तसंच कुठेही वाहतूक कोंडीत न अडकता, कारण तुमची कार थेट रुळावरून धावणार आहे. विश्वास नाही ना बसत? मात्र हे खरंय. या वर्षीपासून कोकणात स्वतःची गाडी तुम्ही ट्रेनमधून घेऊन जाऊ शकता. त्यासाठी कोकण रेल्वेकडून कार ऑन ट्रेनची सुविधा उपलब्ध केली आहे. रोरो सेवेप्रमाणे कार ट्रेनमधून वाहून नेता येणार. एका कारसाठी ₹7,875 मोजावे लागणार. यासोबतच तिघांना एसी कोच किंवा SLR डब्यातून प्रवास करता येणार. कारसोबत प्रवाशांना किमान 3 तास अगोदर स्टेशनवर हजर राहावं लागेल. 21 जुलै ते 13 ऑगस्ट पर्यंत बुकिंग करता येणार. कोलाडमधून 23 ऑगस्टला तर गोव्यातील वेर्णामधून 24 ऑगस्टला सेवेला सुरुवात. 11 सप्टेंबर पर्यंत ही सेवा सुरू राहणार. दरवर्षी 25 ते 30 लाख चाकरमानी गणेशोत्सवासाठी कोकणात जात असतात. अनेक वर्षांपासून रखडलेला आणि दुरावस्थ झालेला मुंबई गोवा हायवे चाकरमानांच्या सहनशक्तीचा अंत पाहत असतो. त्यामुळे कार ऑन ट्रेन ही सुविधा फायदेशीर ठरू शकते. मात्र गणपतीच्या विशेष रेल्वे गाड्यांच्या तिकिटासाठी झगडावं लागत असताना कार ऑन ट्रेनचं तिकीट तरी मिळणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.